बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना समारंभासाठी आजपासूनच हे पूजन विधी सुरू होत आहेत. अठरा जानेवारीला रामलल्लांची मूर्ती ही गर्भगृहात स्थापन करण्यात येईल आणि प्राणप्रतिष्ठा समारंभ हा बावीस जानेवारीला होईल. तर जाणून घेऊयात आजपासून ते बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठापना समारंभपर्यंतचा अयोध्यातील सर्व कार्यक्रम हा कसा असणार आहे ते. आजपासून राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला ही सुरुवात होणार आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राने नियुक्त केलेले यजमान सर्वप्रथम प्रायश्चित समारंभ पार पाडतील. त्याचनंतर यात यजमानांच्या वतीने शरयू नदीच्या तीरावर दशविधी स्नान, त्याचप्रमाणे विष्णू पूजन आणि गायीचा नैवेद्य देखील करण्यात येईल. दशविधी स्नानात पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पाचही तत्वे देवमूर्तीमध्ये प्रतिष्ठापन ही केली जाईल. तर सतरा जानेवारीला अर्थात बुधवारी रामलल्लांची मूर्ती घेऊन ही मिरवणूक अयोध्यात पोहोचेल. मंगल कलशात शरयू नदीचे पाणी घेऊन भाविक हे राम जन्मभूमी मंदिरात पोहोचतील. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये अठरा जानेवारीचा दिवस हा सर्वात विशेष असेल. या दिवशी गणेश अंबिका पूजा, वरुण पूजा, त्याचप्रमाणे मातृका पूजा, ब्राह्मण वरण आणि वास्तू पूजा होईल. यानंतर गर्भगृहामध्ये रामलल्ला यांची मूर्ती स्थापन केली जाणार आहे. एकोणीस जानेवारीला नवग्रहांची स्थापना आणि हवन केले जाणार आहे. त्याचप्रमाणे आता वीस जानेवारीला राम जन्मभूमी मंदिराचे गर्भगृह शरयू नदीच्या पाण्याने पवित्र केले जाईल. यानंतर येथे वास्तुशांती आणि अन्नधिवास अनुष्ठान आयोजित केलं जाणार आहे. एकवीस जानेवारी या दिवशी गर्भगृहात स्थापन करण्यात आलेल्या रामलल्ला यांच्या मूर्तीला एकशे पंचवीस कलशांनी हे स्थान घातले जाणार आहे आणि यानंतर त्यांना समाधी देखील देण्यात येणार आहे. बावीस जानेवारीला दुपारी साडेबारा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत प्राणप्रतिष्ठापना समारंभ हा पार पडेल. यानंतर रामलल्लाच्या मूर्तीला अभिषेक देखील करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेल्या लोकांसह शंभरहून अधिक चार्टर्ड विमानाने अयोध्येत ही उतरली जाणार आहे. या उत्सवात दीडशे देशातील भाविक सहभागी होणे हे अपेक्षित आहे. महत्त्वाचे म्हणजे एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारीला मंदिर भाविकांसाठी बंद राहणार आहे. प्राणप्रतिष्ठापनेनंतर अर्थातच तेवीस जानेवारीला रामलल्लाच्या दर्शनासाठी मंदिर हे भाविकांसाठी खुले करण्यात येणार आहे. प्राणप्रतिष्ठापना समारंभावेळी गर्भगृहात कोण कोण असणार आहे ते देखील पाहूयात. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस जानेवारीला अर्थात पौष शुक्ल द्वादशीच्या शुभ अभिजित मुहूर्तावर दुपारी बारा वाजून वीस वाजल्यापासून प्राणप्रतिष्ठापना समारंभ हा सुरू होईल. यावेळी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सरसंघचालक मोहन भागवत, राज्यपाल आनंदीबेन पटेल, त्याचप्रमाणे राम जन्मभूमी ट्रस्टचे अध्यक्ष महंत नृत्य गोपालदास आणि सर्व ट्रस्टी हे गर्भगृहात यावेळी उपस्थित असणार आहेत.